नमस्कार मित्र, मी शरद, तुमचं Sharad patil recipe आपल्या मराठी चॅनलमध्ये खूप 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 मनपूर्वक स्वागत करीत आहोत. आज मित्र आपण सकाळच्या घाई गडबडीमध्ये अगदी नाश्ता करता 15 मिनिटांमध्ये मेदू वडे कसे बनवते याची रेसिपी पाहणार आहोत. तसे मित्र, जर तुम्हाला हे गोल गरगरीत असे मेदू वडे जमत नसतील ना, तर ही व्हिडिओ तुमच्यासाठी एकदम परफेक्ट आहे. आपण या व्हिडिओमध्ये कटोरीचा उपयोग करून अतिशय क्रिस्पी असे मेदू वडे तयार केलेले आहेत. तसे मित्र, अगदी झटपट वेमध्ये तुमच्यावर मेदू वड्यांबरोबर चटणीची रेसिपी देखील शेअर केलेली आहे. त्याचप्रमाणे मित्रांनो, मेदू वडे पाहू शकता, बाहेरून जितके क्रिस्पी आतमधून तितके सॉफ्ट आणि एकदम मौसूद तयार झालेले आहेत. चला मग मित्रांनो, जास्त विलंब न करता झटपट तयार होणार टेस्टी मेदू वडे त्याचबरोबर चटणी बनवायला सुरुवात करूया. सर्वप्रथम मित्रांनो, झटपट मेदू वडे तयार करण्यासाठी आपल्याला डाळ भिजवायची आहे. त्यासाठी एक बाउल घेतला आहे. बाउलमध्ये आपल्याला 1 कप इतकी उडीद डाळ ॲड करायची आहे. मी इथे पॉलिशवाली जी उडीद डाळ असते ती घेतलेली आहे. आता मित्रांनो, उडीद डाळमध्ये आपल्याला सर्वप्रथम भरपूर पाणी ॲड करून छानपैकी उडीद डाळ वॉश करून घ्यायची आहे. हे बघा, उडीद डाळ वॉश करता वेळी तुम्ही पाहू शकता उडीद डाळमध्ये जी पण घाण म्हणजे डस्ट आहे ती छानपैकी पाण्याबरोबर निघून जात आहे. आता हा घाण पाणी आपल्याला फेकून द्यायचा आहे. सो मित्रांनो, उडीद डाळ धुतल्यामुळे हे बघा किती पांढरी शुभ्र मस्त अशी झालेली आहे. आता मित्रांनो, या उडीद डाळमध्ये आपल्याला आपण 1 कप इतकी उडीद डाळ घेतली तर आपल्याला 2 कप इतकं पाणी ॲड करायचं आहे. पाणी मित्रांनो ॲड करता वेळी आपलं एकदम कडक असं गरम उकळलेलं पाणी ॲड करायचं आहे. पाणी आपल्या इथं गरमच ॲड करायचं, जेणेकरून उडीद डाळ आपली लवकर भिजली जाते. आता हा बाउल आपल्या प्लेटने कव्हर करून देऊन छानपैकी 15 मिनिटांकरिता डाळ भिजण्यासाठी साईडला ठेवून द्यायची आहे. हे बघा मित्रांनो, परफेक्टली आपण 15 मिनिटांनंतर आता बाउलवरून झाकण काढून देत आहोत. वाव, मस्तच. हे बघा, घंट्यांचं काम अगदी मिनिटांमध्ये झालेलं आहे. उडीद डाळ भिजवायला आपल्याला 4 तास लागतात, तर 15 मिनिटांमध्ये अवघ्या खूपच मस्त अशी एकदम परफेक्ट डाळ आपली इथे भिजली गेलेली आहे. हे बघा, अंगठ्याने प्रेस कसं डाळीचे तुकडे होत आहेत. या पद्धतीने आपल्याला व्यवस्थित डाळ भिजवून घ्यायची आहे. आता हा डाळीचा पाणी आपल्याला काढून द्यायचा आहे. आता मित्रांनो, आपल्याला एक मिक्सर जार घ्यायचं. मिक्सर जारमध्ये ही भिजवलेली डाळ आपल्या वाटण्याकरिता ॲड करून द्यायची आहे. जर मित्रांनो तुम्हाला डाळ भिजवण्यासाठी इथे जास्त वेळ असते, तुम्ही ही डाळ कमीत कमी अर्धा ते 1 तास भिजवली तरीही चालेल, चांगला रिझल्ट भेटेल. आता मित्रांनो, मिक्सर जारमध्ये ॲड केलेल्या डाळीमध्ये आपल्याला अवघे 2 टेबलस्पून इतकं पाणी ॲड करून देऊन छानपैकी ही डाळ आता बारीकसर चर्न करून घ्यायची आहे. हे बघा मित्रांनो, 1 मिनिटाकरिता छानपैकी डाळ मी एकदम बारीकसर स्मूथ अशी चर्न करून घेतलेली आहे. डाळ वाटण्यासाठी आपल्याला जास्त पाणी ॲड करायचं नाहीये. या पद्धतीने आपल्याला जाडसर डाळ वाटून घ्यायची आहे. आता ही वाटलेली डाळ आपल्याला एका बाउलमध्ये ॲड करून द्यायची आहे. सो मित्रांनो, मी इथे सेम वेमध्ये जी राहिलेली डाळ होती ती देखील वाटून घेतलेली आहे. हे बघा, डाळ आपल्याला याच पद्धतीने वाटायची आहे. थोडीफार डाळ यामध्ये राहिली तरी चालेल, काहीच हरकत नाहीये. मेदू वडे खातावेळी ती डाळ आली की खूपच मस्त लागते. आता मित्रांनो, वाटलेल्या डाळीमध्ये ॲड करायचा आहे एक मीडियम साईजचा कांदा एकदम बारीक चिरून ॲड करायचा आहे. 2 ते 3 हिरव्या मिरच्या एकदम बारीक चिरून ॲड करायच्या. हिरव्या मिरच्या तुम्ही जास्त देखील घेऊ शकता. 1 चमच इतके जिरे, जिरे टाकणं ऑप्शनल आहे. 1 चमच इतकं मीठ, आपण चवीनुसार मीठ वापरू शकता. आता मित्रांनो, हे सर्व जिन्नस आपल्याला छानपैकी सर्वप्रथम मिक्स आउट करून घ्यायचा आहे. मित्रांनो, आपल्याला माहितीच आहे ट्रेडिशनल मेदू वडे करण्यासाठी भरपूर वेळ लागतो, अगदी फर्मेंटेशन देखील बॅटरला करावं लागतं. पण या पद्धतीने जर तुम्ही मेदू वडे केले ना, अगदी तुमचे मेदू वडे अगदी फ्लफी तयार होतील आणि खूपच झटपट वेमध्ये तुमच्याबरोबर रेसिपी शेअर केली, एकदा तुम्ही करून बघा.
सो मित्रांनो, सर्व जिन्नस मी इथे व्यवस्थितपणे मिक्स आउट करून घेतलेला आहे. आता मी जसं व्हिडिओमध्ये दाखवत तसंच आपल्या बॅटरला कमीत कमी 5 मिनिटांकरिता फेटून घ्यायचं आहे. या पद्धतीने बॅटर फेटल्याने आपल्या बॅटरमध्ये हवा निर्माण होते आणि आपले मेंदूवडे अगदी बलूनसारखे फुलले जातात. सो हे बघा मित्रांनो, कमीत कमी 5 मिनिटांकरिता बॅटर मी छानपैकी इथे फेटून घेतलेलं आहे. हे बघा, बॅटर अगदी एकदम फ्लफी झालेलं आहे आणि बॅटरचा कलर देखील थोडासा व्हाईटिश झालेला आहे. अगदी हलका आणि मौसूद बॅटर आपल्या इथे तयार झालेला आहे. मेंदूवड्याचं बॅटर मित्रांनो जितक्या चांगल्या प्रकारे तुम्ही फेटाल नाही, झटपट तयार होणारे मेंदूवडे अगदी तितकेच फ्लफी आणि मस्त मौसूद बनले जातील. सो मित्रांनो, आता आपला बॅटर तयार झालेला आहे. आता आपण डायरेक्टली मेंदूवडे तयार करणार आहोत. त्यासाठी मी एका बाउलमध्ये साईडला पाणी घेतलेलं आहे, म्हणजे आपला बॅटर आहे तो हाताला चिपकणार नाही. जर मित्रांनो तुमच्याकडे अशी कटोरी नसेल, तुम्ही इथे चहाची गाळण असेल ती घेऊ शकता. त्याचप्रमाणे जो आपण फ्राईंगसाठी झारा वापरतो तो देखील घेऊ शकता. सर्वप्रथम कटोरीला या पद्धतीने आपल्याला पाणी लावायचं आहे, म्हणजे मेंदूवडे लगेच तेलामध्ये सरकले जातात. आणि या पद्धतीने हाताला पाणी लावून छानपैकी मेंदूवड्याचं बॅटर घ्यायचं आणि कटोरीवरती या पद्धतीने सेट करून द्यायचं आहे आणि सेंटरला छानपैकी मेंदूवड्याचे होल करून द्यायचं आहे. हे बघा मित्रांनो, किती परफेक्टली आपला एक मेंदूवडा इथे तयार झालेला आहे. आता हे मेंदूवडे आपण डायरेक्टली फ्राय करणार आहोत. मेंदूवडे मित्रांनो फ्राय करण्यासाठी मी इथे छानपैकी मीडियम फ्लेमवरती तेल हा गरम करून घेतलेला आहे. आता गरम केलेल्या तेलामध्ये आपल्याला डायरेक्टली या पद्धतीने मेंदूवडे सोडायचे आहे. मेंदूवडे फ्राय करण्यासाठी मित्रांनो आपल्याला तेल इथे मीडियम फ्लेमवरतीच गरम करायचं आहे. मीडियम फ्लेमवरतीच आपल्या मेंदूवडे इथे फ्राय करून घ्यायचे आहेत. हाय फ्लेम ठेवायची नाहीये. जर आपण हाय फ्लेम ठेवली तर आपले मेंदूवडे बाहेरून लवकर गोल्डन ब्राऊन होतील आणि आतमधून कच्चेच राहतील. त्यासाठी आपल्याला लो टू मीडियम फ्लेमवरती मेंदूवडे फ्राय करायचे आहेत. हे बघा मित्रांनो, एकदम परफेक्टली आपले गोल गरगरीत असे मेंदूवडे छानपैकी तेलामध्ये पडत आहे. सो मित्रांनो, मी जेवढे बसवते तेवढे मेंदूवडे तळण्यासाठी ॲड केलेले आहेत. आता हे मेंदूवडे मित्रांनो छानपैकी आपल्याला हलक्या हाताने झाराच्या मदतीने छानपैकी परतवत दोन्ही साईडने गोल्डन ब्राऊन होईपर्यंत फ्राय करून घ्यायचे आहे. जर मित्रांनो आपल्याला झटपट तयार होणार मेंदूवड्याची रेसिपी थोडी आवडत असेल मित्रांनो, व्हिडिओला एक लाईक करा. तसे मित्रांनो आपल्या चॅनलला प्लीज प्लीज सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन ते प्रेस करायला विसरू नका. चॅनलला मित्रांनो सबस्क्राईब करणं बिलकुल निशुल्क असतं, त्यासाठी लगेच आपलं चॅनल सबस्क्राईब करायचं आहे. सो मित्रांनो, मेंदूवडे छानपैकी परतवत मी हे बघा दोन्ही साईडने छानपैकी गोल्डन ब्राऊन होईपर्यंत फ्राय करून घेतलेले आहेत. छानपैकी गोल्डन कलर आपल्या मेंदूवड्याला आलेला आहे. आता हे मेंदूवडे मित्रांनो छानपैकी तेलामधून रिमूव्ह करून देत आहे. आता हे रिमूव्ह केलेले मेंदूवडे आपल्याला डायरेक्टली प्लेटमध्ये ॲड करून द्यायचे आहे. मेंदूवडे फ्राय करण्यासाठी साधारणतः मला मीडियम फ्लेमवरती इथे 4 ते 5 मिनटं लागलेले आहेत. नक्की मित्रांनो तुम्ही हे झटपट तयार होणार मेंदूवडे तुमच्या घरी ट्राय करून बघा, अतिशय परफेक्ट तयार होतात. सो मित्रांनो सेम वेमध्ये मी आणखी मेंदूवडे इथे फ्राय करण्यासाठी ॲड करून देत आहे. सेकंड बारीला मित्रांनो मी इथे हाताने छानपैकी मेंदूवडे फ्राय करण्यासाठी ॲड केलेले आहेत. जर तुम्हाला हाताने जमत नसेल तर तुम्ही कटोरीचा वापर करू शकता. आता हे देखील मेंदूवडे आपल्याला छानपैकी गोल्डन ब्राऊन होईपर्यंत फ्राय करून घ्यायचे आहेत.
सो हे बघा, परफेक्टली 5 मिनिटानंतर पाहू शकता मीडियम फ्लेमवरती छानपैकी मेंदूवडे मी इथे गोल्डन ब्राऊन होईपर्यंत फ्राय केलेले आहेत. खूपच सुंदर असा कलर आपल्या मेंदूवड्याला आलेला आहे. आता हे मेंदूवडे डायरेक्टली तेलामधून काढून आपल्या प्लेटमध्ये ॲड करून द्यायचे आहेत. आता मित्र आपण मेंदूवड्याबरोबर खाण्यासाठी चटणी तयार करत आहोत. त्यासाठी मी इथे ओला नारळ 1 वाटी मिक्सर जारमध्ये ॲड केलेला आहे. अर्धा वाटी इतकी फ्रेश कोथिंबीर देठांसकट घेतलेली आहे. 1 चम्मच इतकं मीठ, तसेच मी इथे 3 हिरव्या मिरच्या ॲड करून देत आहे. 2 इंच इतका आल्याचा तुकडा आणि 10 ते 15 कढीपत्त्याची पाने, ज्याने चटणीला छानपैकी ग्रीन कलर येतो. आता चटणीमध्ये 1 वाटी इतकं पाणी ॲड करून देऊन छानपैकी चटणी ही आपल्याला 1 मिनिटाकरिता बारीकसं चर्न करून घ्यायची आहे. या पद्धतीने आपल्याला एकदम बारीकसं चटणी चर्न करून घ्यायची आहे. सो मित्रांनो, चटणी तर तयार झालेली आहे. तर चटणीकरिता आपण तडका देखील तयार करून घेत आहोत. चटणीकरिता तडका तयार करण्यासाठी हाय फ्लेमवरती एक पॅन मी छानपैकी इथं गरम करून घेतलेला आहे. पॅनमध्ये आपल्याला छानपैकी सर्वप्रथम 3 टेबलस्पून इतकं तेल टाकून छानपैकी गरम करून घ्यायचं आहे. तेल गरम होतात तेलामध्ये 1 चमच इतकी मोहरी आणि 10 ते 15 कढीपत्त्याचे पाने ॲड करून द्यायचे आहेत. आता या पद्धतीने आपल्या स्पॅच्युलाच्या मदतीने कढीपत्ता आणि मोहरी छानपैकी तेलामध्ये परतवून घ्यायची आहे. हे बघा, कढीपत्ता मोहरी छानपैकी तडतडली गेली की आता आपल्याला छानपैकी तडक्यामध्ये ॲड करून द्यायचं आपण तयार केली चटणी. तसे मित्रांनो हे बघा, मिक्सर जारमध्ये थोडीशी चटणी बाकी होती, त्यामध्ये 1 वाटी इतकं पाणी ॲड करून देऊन छानपैकी ते देखील चटणीमध्ये ॲड करून दिलेलं आहे. आता ही चटणी आपल्याला छानपैकी मिक्स आउट करत छानपैकी पहिली उकळी आपल्या चटणीला काढून घ्यायची आहे. सो हे बघा मित्रांनो, 2 मिनिटाकरिता परफेक्टली मी चटणीला इथे छानपैकी उकळून घेतलेला आहे. आता मित्र आपली चटणी परफेक्टली रेडी झालेली आहे. सो हे बघा, चटणीची थिकनेस मी इतपत ठेवलेली आहे. चटणी जर तुम्हाला आणखीन गडद करायची तुम्ही करू शकता. सो मित्रांनो, चटणी आपली रेडी झाली आहे. आता मी आपली गॅस फ्लेम बंद करून देत आहे. तसे मित्रांनो, चटणी आपण चर्न करता वेळी यामध्ये मीठ केलेलं आहे, तर आता पुन्हा मीठ ॲड करण्याची गरज नाही आहे. सो मित्रांनो, मेंदूवडे सर्व केलेले आहेत. कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी मला कमेंट करून सांगायला विसरू नका. रेसिपी आवडली रेसिपी नक्कीच एक लाईक करा. तसं आपले चॅनल प्लीज प्लीज सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन आहे ते प्रेस करायला विसरू नका. तसे हे बघा मित्रांनो, अतिशय क्रिस्पी आणि एकदम कुरकुरीत आपला मेंदूवडा तयार झालेला आहे. तसे मित्र आतून एकदम मऊ लुसलुशीत हे मेंदूवडे तयार होतात, चवीला एकदम खूपच अप्रतिम तयार होतात. नक्की तुम्हाला भरपूर आवडणार आहे, एकदा ट्राय करून बघा. तसे व्हिडिओला लाईक आणि आपलं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. तर वेळात वेळ काढून व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हाला सर्व रेसिपीच्या मनपूर्वक आभार.